आपण पाहत आहात न्यूज बातमी तुमची आवाज आमचा जत तालुका अंकलगी येथील तलाव मध्ये मैसाळ विस्तारित पाणी सोडून दोन्ही तलाव भरून द्या अन्यथा सर्व शेतकरी व ग्रामस्थांच्या वतीने दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंकलगी येथील महादेव मंदिर समोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा ग्रामस्थ व शेतकरी यांनी संक येथील अपर तहसीलदार यांना मागणी केली आहे अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील अंकलकी तलावातून सोन्याळ माडग्याळ संक तिकोंडी जाडरबोबला पांढरेवाडी कोळगेरी गुलगंजनाळ बेळोडंगी हळडी कोबोबलात सुसलाद डरीवडची दरीकोणोर कोबो करेवाडी तिकोंडी करेवाडी खंडनाळ गिरगाव कागनरी असे अनेक गावांना अंकलकी तलावातून टँकरद्वारे शासनामार्फत पाणी पुरवठा केला जात आहे त्यामुळे तलावातून पाणी कमी झाले आहे तलाव कोरडा होत आहे त्यामुळे पिण्याचे पाणी जनावरांना पाणी चारा मिळणे कठीण झाले आहे संबंधित अधिकारी आणि मैशाळ विस्तारित पाणीद्वारे अंकलगी दोन्ही तलाव भरून द्या अन्यथा दखल न घेतल्यास दिनांक आठ जानेवारी रोजी अंकलगी येथील महादेव मंदिरासमोर उपोषणास बसणार असल्याचे निवेदन दिले आहे निवेदनप्रत पालकमंत्री सुरेश काडे खासदार संजय काका पाटील माननीय आमदार विक्रमसिंह सावंत पाडबंधारे विभाग जत अप्पर तहसीलदार संघ उपविभागीय पोलीस अधिकारी जत पोलीस अधिक पोलीस निरीक्षक ओमदी असे निवेदन देण्यात आले आहे यावेळी विजयकुमार बु, बुजरीक सो मुल्ला परमेश्वर बिरादार फिरोज मुजावर सिद्धू गुरव साहेब गोंडा पाटील रवी कोळी भीमाशंकर पाटील असे परिसरातील नागरिक शेतकरी उपस्थित होते पाणी त्यांचे भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे आठ जानेवारी दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणाला बसण्यासाठी हे निवेदन देण्यासाठी इथं दे संख अप्पर तहसीलदार साहेबांच्या ऑफिसला आलेला आहोत दोन हजार एकोणीस साली संजय काका पाटलांनी आमच्या गावात येऊन पुढील दोन वर्षात पाणी देतो असं सांगितले होते पण काही तांत्रिक अडचणी आल्या असतील किंवा काही सरकारमध्ये गोंधळ झाल्यामुळे ते देऊ शकले नव्हते पण मागील दीड दोन वर्षामध्ये त्यांनी परत काम केलेलं आहेत पण आमची अशी विनंती आहे किंवा निवेदन आहे ज्या गावातनं या पाण्यासाठी संघर्ष चालू केला संजय काकांनी त्या गावाला विसरून त्यांनी दुसऱ्या गावाला पाणी द्यायला चालू केलेलं आहेत आम्ही संजय काकांना या या माध्यमातून विनंती करतो काका तुम्ही अंकलगीला पाणी द्या अंकलगीची लोकं तुम्हाला कधी विसरणार नाहीत एवढीच माझी विनंती आहे काकाने थोडंसं लक्ष द्यावी कळकळीची विनंती आहे बोला तसेच आमच्या अंकलगीच्या तलावातून जवळजवळ चौतीस गावांना टँकरनं रोज पाणीपुरवठा केला जातो आहे मागील तीन चार महिन्यापासून पुरवठा करून तलाव पूर्णपणे कोरड कोरडं पाडलेला आहे त्यामुळे आता आमच्या गावालासुद्धा प्यायचा पाण्याचा जा प्रश्न झालेला आहे आठवड्यातनं एखादा दिवस ते सुद्धा अपूर्ण पुरवठा होत असल्यामुळे आमचे तलाव ताबडतोब कुठल्याही परिस्थितीतनं काही तुम्ही जोर लावून भरून द्यावी एवढी आमची आग्रहाची विनंती आहे समजा जर या विनंतीला जर मागे पुढच्या आठ दिवसात मा, दिवसा, मा आम्हाला काही रेस्पॉन्स मिळाला नाही तर आम्ही नक्की उपोषणाला बसणार आहोत आमरण उपोषणाला बसतोय त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील